मी ऋषी देसाई. बुलेटिनची सुरुवात मोठ्या बातमीनं. डीआरआयच्या मुंबई टीमची मोठी कारवाई झाली आहे. nhavasheva पोर्ट येथून एकोणीस किलो सोनं जप्त करण्यात आलं. हे सोनं स्मगलिंग करून समुद्रमार्गे युएई मधून मुंबईत आणलं जात होतं. याची किंमत अंदाजे साडेपाच कोटी रुपये. सोन्याला लोखंडी पाईपमध्ये टाकून आणलं जात होतं. ज्या कंटेनरमधून सोनं आणलं जात होतं त्या कंटेनरमध्ये स्क्रॅप होत शौर्य एक्झिम नावाच्या कंपनीला हे देण्यात आलं होतं. इम्पोर्ट करण्याचं कॉन्ट्रॅक्ट कंपनीचा मालक राजेश भानुशालीला अटक करण्यात आली आहे. या क्षणाची मोठी बातमी, जवळजवळ एकोणीस किलो पाच कोटी एवढी किंमत असणारं सोनं हस्तगत करण्यात यश आलंय. सोनार बाडकर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. कृष्णा, एकोणीस किलो सोनं जप्त करण्यात आले आहेत. मागील दोन ते तीन दिवसाचा आढावा घेतला तर अशा प्रकारच्या घटना सातत्यानं घडतायत. त्यातली एक धाडसी कारवाई आहे, काय सांगाल?
ऋषी, आपण पाहतोय की निवडणुकीचा काळ आहे आणि या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सोन्याची तस्करी होताना येऊ दिसते. आज सकाळी सुद्धा मुंबईच्या विमानतळावरती हे सोनं पकडण्यात आलेलं होतं. मात्र ही डीआरआयने जी कारवाई केलेली आहे त्यामध्ये आता एकोणीस किलो सोनं पुन्हा एकदा पकडण्यात आलेलं आहे आणि समुद्राच्या मार्गे dubai वरून हे मुंबईमध्ये सोनं आलं होतं, त्याची किंमत ही जवळपास पाच करोड इतकी आहे. आणि जे कंटेनर आहे शौर्य एक्सिम नावाच्या एका कंपनीचं हे कंटेनर आहे, ज्या कंपनी त्या कंटेनरमधून लोखंडी पाईपच्या माध्यमातून ह्या सोन्याची तस्करी होत होती आणि पोलिसांनी आता तपास करून या कंपनीचा मालक जो आहे राजेश भानुशाली त्याला अटक केलेली आहे. मात्र आपण पाहतोय की मागच्या दोन तीन दिवसांचा जर आढावा घेतला किंवा या आठ दिवसामध्ये जर पाहिलं तर सगळ्यात मोठी कारवाई सुद्धा डीआरआयने केलेली होती, ज्यामध्ये एकशे पस्तीस किलो सोनं जप्त करण्यात आलेले होतं. सकाळी सुद्धा मुंबई मुंबई विमानतळावरती ही कारवाई करण्यात आली. मात्र आता पुन्हा एकदा डीआरआयने ही कारवाई आलेली केलेली आहे. त्यामुळे निवडणुकीच्या या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईमध्ये सोन्याची तस्करी होताना दिसते. त्यामुळे हे सोनं dubai वरून आल्याचं सगळं सगळ्या कारवाईमध्ये स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे डीआरआय आणि पोलीस आता संयुक्तरित्या तपास करतायत. ऋषी.
नक्कीच, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.